लाखो तरुण तरुणींचं स्वप्न असतं की I S I P S किंवा वरिष्ठ अधिकारी बनावं. आता राज्यामध्ये, देशामध्ये लाखो तरुण, लाखो तरुणी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतात आणि दरवर्षी आपलं नशीब आजमावत असतात. कारण की I S I P S होणं ही काही सोपी गोष्ट नाही, त्यासाठी भरपूर अभ्यास, भरपूर मेहनत करावी लागते आणि काही मोजकेच लोक यामध्ये सक्सेस होतात आणि I S I P S पदावर जातात. अनेकांच्या सक्सेस स्टोऱ्या आपण आत्तापर्यंत पाहिलेल्या आहेत, पण मात्र भारतामध्ये एक असं गाव आहे की त्या ठिकाणी सर्व I S I P such जन्माला येतात आणि जे इतर आहेत ते सुद्धा मोठमोठाल्या क्लास वनच्या अधिकारी पदावर कार्यरतसुद्धा आहेत किंवा लागतसुद्धा आहेत. भारतामध्ये असं गाव कुठं आहे ज्या ठिकाणी सगळे वरिष्ठ अधिकारी आहेत? या ठिकाणी एक रेकॉर्डसुद्धा तयार झालेला आहे. नेमकं कोणतं गाव आहे हे आपण अगदी सविस्तरपणे पाहू. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. हे जे गाव आहे ते आहे आपल्या भारतामधीलच उत्तर प्रदेश राज्यातील जौनपूर जिल्ह्यातील माधवपट्टी नावाचं हे गाव आहे. या गावात I S I P S अधिकारी जन्माला येतात असंच बोललं जातं. या गावात पंच्याहत्तर घरांची वस्ती आहे, त्यापैकी सत्तेचाळीस I S आहेत तर अठ्ठेचाळीस हे I P S आहेत. म्हणजे पंच्याहत्तर घरांची वस्ती आहे आणि पंच्याहत्तर घरांपैकी सत्तेचाळीस जण I S आहेत तर अठ्ठावीस जण I P S आहेत. म्हणजे प्रत्येक घरामध्ये एक तरी I S नाही तर I P S असा अधिकारी आहे. आणि या कुटुंबामध्ये जे I S I P S झाले नाही ते जे त्यांच्या घरचे तरुण आहेत ते सुद्धा साध्या सुध्या नोकरीला नाहीत तर ते ते सुद्धा मोठमोठ्या पदावर आहेत. आणि ते विशेष म्हणजे या गावातील तरुण भाभा ऑटोमॅटिक सेंटरमध्ये आहेत, इस्रोसारख्या नामांकित संस्थेमध्ये सुद्धा कार्यरत आहेत आणि ते त्या ठिकाणी महत्त्वाची भूमिका बजावतात. याशिवाय इंटरनॅशनल बँकाच्या उच्च पदावर सुद्धा हे कार्यरत आहेत आणि यामुळं यांच्या गावाची शान मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. या गावाची लोकसंख्या आठशे आहे. या गावात एकही कोचिंग क्लासेस नाही, पण मात्र तरीसुद्धा या ठिकाणी सर्व I S अधिकारी, I P S अधिकारी आणि उच्च शिक्षित इस्रोसारख्या, भाभासारख्या मोठमोठ्या संस्थांमध्ये कार्य बजावतात. तरी कुठलाही कोचिंग क्लासेस नसताना, कुठलीही ट्युशन नसताना. पण मात्र या गावामध्ये असणारी जी सरकारी शाळा आहे त्या शाळेमध्ये शालेय शिक्षण जे आहे ते शिक्षण U P S C M P S C सारखं जे स्पर्धा परीक्षेचे आहेत त्याच दृष्टिकोनातून दिलं जातं. आणि लहानपणापासूनच या ठिकाणचे जे तरुण आहेत, तरुणी आहेत यांना एका प्रकारे मोटिवेशन दिलं जातं. या गावामधले जे तरुण तरुणी, पुरुष, ज्या महिला आहेत, एकंदरीत गावातले सगळे जे लोक आहेत ते एकमेकांची बरोबरी अभ्यासामध्ये करतात. त्याचा मुलगा अधिकारी झालाय, आपला मुलगा का नाही, तो जास्त अभ्यास करतो, मी का नाही, अशी चढाओढ ते अभ्यासामध्ये करतात. आणि आपल्या इकडचे लोक बरोबरी कशामध्ये करतात, त्यानं हे घेतलं मी हे घेतो, त्यानं ते केलं मी हे करतो, मग इकडं उधार पैसे घे, पाधार पैसे घे, व्याजानं काढून घे आणि बरोबरी फक्त दिसण्यामध्ये, असण्यामध्ये, राहणीमानामध्ये, खाण्यापिण्यामध्ये, गाडी घोड्यामध्येच आपल्या इकडचे लोक बरोबरी करताना दिसत आहेत. म्हणून कुठंतरी आपणही यांच्यासारखं होत नाही असं एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर वाटतं. बरोबरी करायची तर अभ्यासात केली पाहिजे, एकमेकांची स्पर्धा या स्पर्धा परीक्षेतून दाखवली पाहिजे की तो हुशार आहे तर मी का नाही, तो आठ घंटे काम करतो, तो आठ घंटे अभ्यास करतो, मी बारा घंटे करेल, मी दहा घंटे करेल. अभ्यासातूनच अभ्यासातूनच संपूर्ण जग हे बदलता येतं आणि भविष्यात काहीतरी मोठं घडता येतं. अशा पद्धतीने या गावातले जे लोक आहेत, तरुण आहेत, हे मोटिवेशन घेतात की प्रत्येक घरामधला I S I P S आहे, मलासुद्धा त्यांच्यासारखं बनायचं आहे, त्यांच्यासारखं राहायचं आहे, देशाची सेवा करायची आहे. या गावामधले आत्तापर्यंत जेवढे I S I P S अधिकारी झालेत हे आता संपूर्ण देशामध्ये विविध जिल्ह्यामध्ये विभागामध्ये कार्यरत आहेत आणि ते या ठिकाणी सेवासुद्धा बजावताना आपल्याला दिसत आहेत. त्यामुळं भारतातील हे जे गाव आहे या गावाचा एक रेकॉर्डसुद्धा तयार झालेला आहे. एका कुटुंबातील चारही मुलं हे I P S झालेले आहेत असा रेकॉर्डसुद्धा या गावामधल्या एका कुटुंबाच्या नावावर आहे. एकंदरीत भारतामध्ये एक जे असं गाव आहे याबद्दल तुम्हाला या अगोदर माहीत होतं का? असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि ही माहिती कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.